ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक नाम फाउंडेशन, पाणी फाउंडेशनचे यशस्वी काम आणि जलस्वराज्याच्या माध्यमातून पाणीदार गाव अशी वेगळी ओळख निर्माण केलेले शहादा तालुक्यातील हेरंब गणेशाचे जयनगर गाव जिल्ह्यात वेगवेगळ्या उपक्रमांसाठी ओळखले जाते. आता याच जयनगर गावाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावात विविध उपक्रम यशस्वी राबविणार आहे. गाव विकासाच्या चळवळीत प्रत्येकाने सहभाग घेऊन या चळवळीला हातभार लावावा अशी अपेक्षा वनश्री तथा उपसरपंच ईश्वर माळी यांनी व्यक्त केली. गावातील सर्व तरुणांनी एकत्रित येत ग्राम स्वच्छतेची शपथ घेत नवीन आदर्श जिल्ह्यात निर्माण केला आहे. एरवी गावातील तरुण पिढी मोबाईल आणि व्यसनात व्यस्त असताना या तरुणांनी आठवड्यातील प्रत्येक रविवारी मोबाईलपासून दूर जात श्रमदानातून ग्राम स्वच्छता अभियान यशस्वी राबविणार असल्याचे सांगितले. यावेळी लोकनियुक्त सरपंच मोगराज सोनवणे, वनश्री तथा उपसरपंच ईश्वर संतोष माळी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत प्रशासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे टी शर्ट या तरुणांना देण्यात आले. यावेळी गावातील अस्वच्छ असलेले परिसर तसेच अमरधाम स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यात गावातील शेकडो तरुणांनी सहभाग घेतला होता. श्री न्यूजसाठी सुनील माळी, शहादा.
ग्रामपंचायत म्हणजे आपल्याला आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर कसं बनेल याच्यासाठी आपण सर्व तरुण मित्रांनी गावाच्या विकासासाठी प्रत्येक रविवारी आपण श्रमदान नोंदवायचे आणि प्रत्येक रविवारी आपण आपल्याला वेगवेगळे कामं करून आपल्या गावाचा विकास आणि गाव स्वच्छ आणि सुंदर कसं दिसेल आणि गाव आपलं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या गावाचं नाव कसं पोहोचेल याच्यासाठी आपल्याला एक लोकसहभागाची चळवळ उभी करायची आणि त्या लोकसहभागामध्ये आपण प्रत्येक रविवारी आपण हे लोकसहभागाची कामं आपण करणार आहोत. तर आपल्याला सर्वांना या सहभागामध्ये भाग घ्यायचा आहे का? हो. आपल्याला या सहभागामध्ये भाग घ्यायचा आहे का? हो. तरी आपण आता सर्वांनी आपण लाईन द्यायची. आपण दोन दोन जणांनी दोन दोन प्रत्येक जोडी सांगणार आहे.